माझा युनिफॉर्म विसरला आणि आपला युनिफॉर्म दिला आहे बघा, कसा दिसतोय सांगा. हा जो वॅगनरवाला आहे हा ना इथून तिथे जाऊन झेंडा काढला असता त्याने. त्यांची भीतीच वाटते बाबा, काय ते सोडून घालतात. नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 26 तारीख, काल होता क्रिसमस आणि काल मी मुंबईत आलेलो गाडी खाली करायला. मुंबईत गाडी खाली करायला जिथे गेलेलो ना, गाडी काही खाली झाली नाही कारण काल सुट्टीच होती. आज माझी गाडी खाली झाली आणि खाली वगैरे करून मी आता इथे जोगेश्वरी म्हणजे जोगेश्वरी साईडला येऊन थांबलो आहे, इथे थांबलो आहे. आणि आता मला एका माझ्या मित्राचा प्रसादचा फोन आला, जो ओमकारचा मित्र आहे प्रसाद, त्याने मला फोन केला की साकीनाक्यावरून गाडी भरायची आहे, काय करतोस? तर म्हटलं भरूया, रेट वगैरे पटला तर भरूया म्हटलं. त्यांनी नंबर दिला, त्यांना कॉल केला, रेट वगैरे पटला मला. आता मी साकीनाक्याला भरायला जातो आहे. इथनं 6 किलोमीटर फक्त आहे. अर्ध्या तासात मी, अर्धा तास पण नाही, मुंबईत म्हणजे अर्धा तास, तरी पण एक 15-20 मिनटात मी तिथे पोचेन. काय माल आहे बघूया, भरूया आणि निघूयात आपण. चला. तर मी इथे लोकेशनवर पोचलो आहे, बघूया काय माल आहे. पार्किंगला जागा पण नाही आहे, <laughs> मेन रोडवरच मध्ये गाडी लावली, एकच गाडी साईडने सुटते, तरी पण ते बोलले लाव म्हणून. बघूया काय माल आहे त्यांचा. तर मित्रांनो, फायनली गाडी भरून झाली आहे माझी. हे बघा, अशा पद्धतीने सगळे बॉक्स भरलेत आणि हे आता गाडी पॅक करतो, त्यांच्याकडून पेपर घेतो आणि मग इथून आपण निघूया. चला. मगाशी पार्टलोड वगैरे भरून ना साकीनाक्यावरून निघालेलो, ओमकारचा फोन आला तर काहीतरी पार्टलोड आहे म्हणून, तर मी तिथून परत थोडासा मागे गेलो, पार्टलोड वगैरे भरला आणि आता वाशीला पोचलोय. जवळजवळ 9:30 वाजले. उद्या डिलिव्हरी द्यायची आहे, बघूया कसं होतंय काय, किती गाडी चालते काय, काहीच समजत नाही. उद्या होईल डिलिव्हरी की नाही बघूया. आजचा रात्रीचा प्रवास करूया. चला, मी आता वाशीच्या पुढे जो पाम बीच रोड आहे ना, वाशीवरून जो निघतो त्या रोडला लागलोय. एवढा भारी रोड आहे ना, या रोडवर मला ना मस्त गाडी चालवायला खूप आवडतं. एक नंबर रोड आहे, एक नंबर. JNPT रोडला लागलोय आणि हे बघा सगळे कंटेनर आणि ट्रेलर.
तर मित्रांनो, मी आता ना पळस्पे फाट्याला पोहोचलोय. पळस्पे फाट्याला हे बघा, इथून राईट साईडला गोवा आणि लेफ्टला पनवेल. पण आता आपल्याला राईट घ्यायचा नाहीये, यांची काय स्ट्रॅटेजी काय समजत नाही. इथून आपल्याला लेफ्ट घेऊन पुढे जाऊन राईट घेऊन असं फिरून यावं लागतं. यांनी हा राईट का नाही ठेवला काय समजत नाही. ब्रिज आहे सगळं आहे पण राईट नाही. इथनं लेफ्ट मारायचं, तिकडे जायचं, यू टर्न मारून असं मग इकडे राईट घ्यायचं. चला तर मग सगळे हे ट्रेलर बघा चालले, कंटेनर आणि ट्रेलर. आता बघा फिरून आलो आणि आता या ब्रिज खालून राईट घेऊन परत राईट घेऊन मग लेफ्टला आपला गोवा रोड. पळस्पे फाटा वगैरे काढून पुढे आलो आणि इथे ट्रॅफिक लागलं आहे बघा, पूर्ण ट्रॅफिक आहे. काय काय झालंय काय समजत नाहीये. पुढे ऍक्सिडेंट वगैरे झालाय की काय. 4 लेन हायवे आहे पण तरीही ट्रॅफिक लागलंय. हा माणूस ना एक आहे माणूस, हा बघा, हा जो माणूस थांबलाय ना तो मला काय सांगतो माहितीये, याची बाजूला वॅगनार गाडी आहे, तो सांगतोय मला मी इकडनं काढली असती आणि पुढे ती बघा एक इनोवा लागली आहे, तिथपर्यंत माझी गाडी गेली असती म्हणतोय. ट्रॅफिक सुटलंय, काम सुरू आहे गायाचं, रोडचं काम सुरू आहे वाटतं, त्यामुळे हे ट्रॅफिक लागलंय. बघूया चला. <laughs> काय लोकांची डोकी चालतात, एक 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 5 मिनिटं थांबू शकत नाहीत, विचित्र. हा जो वॅगनारवाला आहे हा ना इथून तिथे जाऊन झेंडा काढला असता त्याने. मला बोलतोय मी तिथपर्यंत गेलो असतो, तू थोडी या साईडला घेतली असतीस तर. <laughs> काय म्हणायचं अशा लोकांना, काय समजत नाही. एवढी घाई का, का एवढी घाई? थांबा ना तो 1 2 3 मिनिटं, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की निघणार ट्रॅफिक. येड जे लोक. ते या ट्रेलरचं काहीतरी झालेलं त्यामुळे ट्रॅफिक लागलं हे बघा, बाकी काहीच नाही. मला वाटलं रोडचं काम वगैरे सुरू आहे पण काहीच झालेलं नाही, काहीच नाही. ट्रेलर थांबलेला आहे, तो काहीतरी मागे पुढे करत होता. आता सगळ्या गाड्या चालल्या बघा, 2-3 मिनिटं फक्त थांबावं लागलं. कशाला घाई करायची. पंपावर डिझेल टाकलं पण गाडी लावायलाच जागा नाहीये. जागा जागा कुठे लावू कुठे लावू. इथे MH 8 एक लागली आहे, पूर्ण भरलेलं आहे टेम्पो. पार्किंगसाठी जरा सुद्धा जागा नाही. किधर लगाऊ भाई, इधर इधर लगाता हूँ, इधर ही लगाता हूँ.
डिझेल वगैरे टाकेपर्यंतच 10:45 वाजले. शिट यार. आणि उद्या डिलिव्हरी द्यायची आहे. पार्टलोडही खाली करायचा आहे आणि मेन लोड पण खाली करायचा आहे. होणार की नाही काय समजत नाही. चला चला पटापट, जास्त वेळ नाही काढणार, पटकन काहीतरी खातो आणि मग इथनं निघूया पटापट. चला चला, 11:30च्या आधी निघायचंय. 11:15 वाजलेत आणि आता कुठे थांबणार नाही, कंटिन्यू कंटिन्यू चालायचं आहे, कंटिन्यू. जेवण करताना काही शूट वगैरे केलं नाही कारण घाई झाली थोडंसं, जास्त काही नाही. ऑमलेट सॉरी बुर्जी घेतली आणि 2 रोटी खाल्ल्या आणि पाणी. जास्त काही खाल्लं नाही कारण झोप येणार. भात खाल्ला की नेमकी झोप येते, त्यामुळे जास्त काही हलकं लाईट खाल्लंय आणि आता कंटिन्यू चालायचंय. फक्त चहा प्यायला कॉफी प्यायला थांबणार आहे, नाहीतर चालत राहणार गाडी. तर आत्ता जेवण करून निघालोय आणि लगेच झोप यायला लागली. अर्धा तास फक्त गाडी चालवली आणि झोप येते. झोप येऊ नये म्हणून थोडंसंच खाल्लं आणि आता लगेच झोप. काय फालतूगिरी आहे. <laughs> यायला झोप यायला इटमना इटमना झाली. अजून पूर्ण रात्र बाकी आहे. झोपा कसला काढतोयस? नागोठण्यात पोचलोय आणि रस्त्याची कंडिशन बघा काय. नागोठण्यातले रस्ते कधी पूर्ण होणार हा मोठा प्रश्न आहे. आणि काय प्रॉब्लेम आहे काय समजत नाही. आज हे नागोठण्यातलेच रस्ते पूर्ण होत नाहीये. हा आपला मुंबई गोवा हायवे. आता कोलाडला पोचलोय. कोलाड काय काय अवस्था आहे बघा रस्त्यांची. काय एक तासभर झाला आणि मी कोलाडलाच पोचलोय अजून. गाडी चालवतोय हळूहळू हळू, करा लवकर, कंटाळा येतोय या रस्त्यात गाडी चालवायला. इकडचं काम टोटली बंद आहे, टोटली बंद, काहीच सुरू नाहीये. इंदापूरमध्ये पोहोचलो मित्रांनो, इंदापूर. रात्रीचा रस्ता बघा किती मस्त, सामसूम, कोणच नाहीये, एकाच दुसरी गाडी येते मस्त. आणि दिवसाचं ह्या रस्त्याला चालायलाच नको. इंदापूर माणगाव. तर माणगाव वगैरे काढून मी पुढे आलो आणि मी पेणमधून निघालोय 11:15 वाजता. त्याच्यानंतर कुठेच थांबलो नाहीये. आणि <laughs> माझा स्टॉप कॉफी प्यायचा कुठे पोलादपूरमध्ये असतो, पण आज मला लवकरच झोप यायला लागली आहे. त्यामुळे मी आता पुढे लोणेरेमध्ये आपण कॉफी पिऊया, तिथे कॉफी पिणार आणि मग तिथनं पुढे पुढचा प्रवास करणार आहे. चला, लोणेरेमध्ये पोहोचलोय मित्रांनो. आणि याने बघा फाळका ओपन ठेवून गाडीत माल भरलाय. बघा कसा माल भरलाय बघा, फाळका ओपन ठेवून. आमची अशी डेअरिंगच होत नाही असा असा माल भरायची. दिवस उजाडला की पोलीस एवढे त्रास देणार माहिती आहे असा माल बघितला तर. चला पुढे एक टपरी दिसते, तिथे थांबूया आणि कॉफी पिऊया मस्तपैकी. लोणेऱ्यात पोहोचलो. चला पटकन मस्तपैकी कॉफी पिऊया. चला कॉफी कॉफी. कसा होणार प्रवास? मस्त यायच्या मस्तपैकी कॉफी पिऊन झाली लोणेरेमध्ये. बघूया आता कुठपर्यंत गाडी चालते. चला आता पटापट, आता कमीत कमी चिपळूणपर्यंत जाऊन आपण परत कॉफी पिऊया. चला पोलादपूरमध्ये पोहोचलो मित्रांनो, पोलादपूर. तर मित्रांनो मगाशी जी गाडी दाखवलेली फाळका ओपन, त्या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय मागे. मी इथे चहा प्यायला जिथे थांबतोय ना तिथेच ऍक्सिडेंट झालाय. तो driver आतमध्ये, शिट यार. तो बघा तो बघा तो बघा कसे ओढून काढतायत बघा त्याला. बापरे, मी शूट घेत नाही, चला जातो त्याला हेल्प करतो. तर मित्रांनो भरपूर म्हणजे दोस्त बडा दोस्त गाडी आहे. तर मित्रांनो बडा दोस्त गाडी आहे. मगाशी जी दाखवलेली बघा तुम्हाला, मध्येच एक शूट घेतलेलं मी की फाळकं ओपन करून कशा गाड्या भरतात म्हणून. एवढा डेंजर ऍक्सिडेंट झालाय सांगू तुम्हाला. ते दोघेही, जे driver आणि driver च्या बाजूला बसलेला क्लीनर, दोघेही अडकलेत आतमध्ये आणि त्यांना काढण्याचा प्रयत्न करतायत. मी बेल्ट घेऊन गेलेलो आहे बघा, पण काय डोकं <laughs> बघून अंगावर काटा आलाय. तरी जातो जरा मदत करतो, सगळेजण हेल्प करतायत. चला
हाँ,
जरा काय ओपन वडा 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 वडा.
बरोबर. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, जाऊन दे, जाऊन दे. वॅगनारीची तारा. त्या driver ला आणि ना क्लीनरला दोघांना पण काढलं. गाडीची काय अवस्था बघा. म्हणून झोपेत गाडी चालवू नका. तुम्हाला किती वेळा सांगतो तुम्हाला, झोपेत गाडी चालवू नका. मी कॉफी प्यायला थांबणार होतो, कॉफी प्यायच्या अगोदरच झोप गेली माझी. हा बघा, हा एक माझा मित्र थांबलाय. काय काय परिस्थिती झाली विचार सांगा.
एकदम डेंजर. झोपेत मित्रांनो गाड्या चालवू नका.
हा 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 निघालो आम्ही आता इथून. गाड्या बघा कसले येत आहेत. याला झोपेत गाड्या चालवू नका मित्रांनो, खरंच झोप येते, गाडी साईडला लावा. आज बघा मी झोप आली, थांबलो नाही, <laughs> डोकं मॅड झालं बघून, काय विचारू नका. शी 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 शी. एवढा भयानक ऍक्सिडेंट, नशीब जीव वाचला त्या दोघांचा आहे. आता पाय कसे आहेत काय सांगता येत नाही. थोडेसे बरोबर पोलादपूरमध्ये ऍक्सिडेंट झालाय. पोलादपूरमध्ये मागच्या 2-3 ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल, मी जिथे चहा प्यायला थांबतो ना त्याच स्पॉटवर ऍक्सिडेंट झालाय. एवढं खतरनाक काय सांगू, दोघेही गाडीत अडकलेले, क्लीनर आणि driver. तो क्लीनर जो होता ना बाजूला बसलेला, तो त्याला ज्यावेळी बाहेर काढलं तर तो बोलला, वो उसको बोल रहा था मैं नींद आ रहा है तो साइड में लगा के सो जा, वो सुना नहीं असा म्हटला तो. आणि तो झोपला क्लीनर. बाजूचा झोपला ना की लगेच driver ला झोप येते, त्यामुळे गाडी driver च्या बाजूला अजिबात झोपायचं नाही. काय बघून डोकं असं विचित्र वाटतंय ना मला, टेन्शन म्हणजे भयानक भयानक भयानक. एक 2 मिनिट, एका सेकंदाचा विषय असतो, एका सेकंदाचा. 5:45 वाजलेत आणि मी संगमेश्वर मधून गाडी आतमध्ये टाकली आणि देवरुख रस्त्याला चालतोय. तो मगाचा जो इन्सिडेंट झाला ना रात्री 2:30 वाजता, त्याचे तो बघून मला माझी झोपच गेली आहे, टोटली झोप गेली. आणि आता मी एक आमच्या इकडचेच आहेत, ते मागे माझे चालतायत, म्हणजे जवळजवळ माणगाव वगैरे त्या साईडला असते. तर त्यांच्याबरोबर फोनवर बोलत बोलत ब्लूटूथ लावून चाललाय आपला प्रवास. आणि कधी हे देवरुख आलं काहीच समजलं नाही. त्यांच्याबरोबर बोलत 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 काही मध्ये शूट पण नाही केलं आणि चालतोय. चला, मस्त प्रवास झालाय. आता डिलिव्हरी देणार आता सगळ्या, टेन्शन नाही. चला.
हा, गोड आहे चहा. मामाने साखर भरपूर घातली चहा. लक्झरी लक्झरी कसले फास्ट सोडून घातली आहे बघा. अरे रे रे, बाबा बाबा बाबा, त्याला ओव्हरटेक मारतोय बघा कसलं. शी, खतरनाक अशा गाड्या चालवतात हे लोक, त्यामुळे आता भीतीच वाटायला लागली आहे बाबा. शी, आपण हळूहळू चालवायची, जीव सलामत पगडी 50. चला आता आपला प्रवास गोव्याचा सुरू. पाटलोड खाली करायचा आणि गोव्यात माल खाली करून घरी यायचंय. मी आता साखरप्यातल्या ना पेट्रोल पंप, इंडियन पंपाजवळ थांबलेलो. वॉशरूम वगैरे इथे स्वच्छ आहेत, चांगले आहेत, नवीन बांधले आहेत आणि स्वच्छ आहेत. फ्रेश झालो, ब्रश वगैरे केला, आता आपण जाऊया. आता कुठे थांबायचं नाही, नाश्ता करायला फक्त थांबूया. बघूया ते खारेपाटणमध्ये मागे केलेला ना नाश्ता, बुर्जी पाव वगैरे खाल्लेला, तिथे जाऊन नाश्ता करूया आणि मग आपला पुढचा प्रवास गोव्याचा करूया. चला, वातावरण बघा मस्त, थंड नाही एवढं थंड, गार आहे पण थंडी नाही आहे अशी, मस्त आहे. चला निघूया. आईच्या गावात लक्झरीवाल्यांची भीतीच वाटते बाबा, काय ते सोडून घालतात गाड्या, बाप रे. फायनली सकाळी सकाळी सूर्यदेवाचं दर्शन. वाव, मस्त मस्त, किती मस्त. <laughs> मेन हायवे पासून बऱ्यापैकी आतमध्ये गाडी लावली आहे, कारण रात्री मी बघून जे घाबरलोय, आता याच्या पुढे कुठेही थांबायचं असलं तरी चहा प्यायला, वॉशरूमला, कुठेही थांबायचं असलं तर रस्ता सोडून बऱ्यापैकी आतमध्ये गाडी लावायची. डेंजर, आता काय कधीही काही होऊ शकतं. 2 इन्सिडेंट झालेत हल्लीच्या हल्ली, त्यामुळे भीती वाटायला लागली आता. चला नाश्ता करूया. चला, हे बघा ते हॉटेल आहे, राधाकृष्ण हॉटेल. बघूया कसा आहे नाश्ता. तर मी मिसळ ऑर्डर केली आहे आणि मिसळ कशा प्रकारची, कशा पद्धतीची आहे तुम्हाला दाखवतो. ही बघा मिसळ, मिसळ मिसळ आहे की जेवणाचं ताट, <laughs> सगळं आहे याच्यात. मिसळ, रस्सा आहे, सोलकढी, गुलाबजाम, दही, मिरची भजी, अळूवडी, लिंबू, बरंच काही आहे. मला वाटतं दुपारी जेवायलाच नको <laughs> ही मिसळ खाल्ल्यानंतर. चला पट टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी आहे मिसळ.
अरे बापरे, <laughs> मिसळ मस्त आहे. खरंच खरंच टेस्टी आहे, मस्त आहे, मस्त आहे. वाव. पटापट मिसळ संपवतो आणि मग आपण पुढचा प्रवास करूया. चला, नाश्ता करून झाला आहे आपला आणि नाश्ता एवढा अप्रतिम होता तुम्हाला सांगू. मिसळ खूप सुंदर, म्हणजे सुंदर नाही, टेस्टी होती मिसळ. आणि मिसळमधला ना प्रत्येक पदार्थ म्हणजे मिरची भजी, त्याच्यानंतर अळूवडे, त्याच्यानंतर काय होतं गुलाबजामुन होता, परत सोलकढी एवढी मस्त होती, दही होतं, दही काय मी खात नाही, आणि चहा पण अप्रतिम होता. एकंदरीत सगळं मस्त होतं. आणि सांगायची गोष्ट म्हणजे त्यांनी किती रुपये घेतले असतील माझ्याकडून सांगा बघूया. ह्या मिसळीचे ना, मिसळ आणि एक चहा घेतला तर त्या मिसळ आणि चहाचे त्यांनी फक्त आणि फक्त 70 रुपये घेतले. 70 रुपये. मी मागे पुण्यात मिसळ खाल्लेली आणि तो पातळ मसाल्याचं पाणी फरसाण टाकून आणून दिलेलं, 2 पाव यायला आणि ताक दिलेलं, आपण ताक वगैरे काय पित नाही. आणि 100 रुपये घेतलेले त्यांनी, चक्क 100 रुपये. इथे ही एवढी मस्त तुम्ही बघितलं असाल, ती मी जी मिसळ दाखवली ना तुम्ही बघितलं असाल, एवढी दिसायला एवढी मस्त होती आणि टेस्टी पण होती. आणि मात्र 70 रुपये बिल झालं माझं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि हे हॉटेल कुठे आहे माहिती आहे? राजापूरमधून, ही राजापूरच्या गंगेला जो रस्ता जातो ना, हा बघा, हा हायवे, हा राजापूर गंगेचा हा बोर्ड, त्याला लागूनच हे हॉटेल आहे. इथे कधी या रोडने आलात ना, मागे मी या हॉटेलला ना जेवण केलेलं, मच्छी थाली घेतलेली, खूप मस्त अप्रतिम मच्छी थाली भेटलेली मला. आणि रेट काय लक्षात नाही, खूप कमीच घेतलेले त्यांनी, पण त्यावेळी मला लक्षात होतं की इथे चांगलं भेटतं, म्हणून मी आता नाश्त्याच्या वेळेस आलो म्हणून थांबलो इथे. तर खरंच खूप मस्त नाश्ता होता, भारी भारी. इकडे कधी आलात तर ह्या हॉटेलला नक्की भेट द्या. चला आता आपण पुढचा प्रवास करूया. खारेपाटणला पोचलो. हे बघा, हे पूल क्रॉस केलं की राजापुरातून डायरेक्ट सिंधुदुर्गात उडी मारतो आम्ही. खारेपाटणची बॉर्डर ही, खारेपाटण सिंधुदुर्ग आणि राजापूर याची रत्नागिरीची बॉर्डर, रत्नागिरीतून सिंधुदुर्गात प्रवेश. वाव, चला हळूहळू हळूहळू आपला प्रवास सुरू आहे. आता वाजले 9, 9 वाजता मी खारेपाटण म्हणजे कुडाळला पोहोचलोय. बरोबर 10:15, 10:20 झालेत. आणि आता आपल्याला जायचंय कुठे माहितीये, जो पार्टलोड आणलाय तो खाली करायला जायचंय. ते आतमध्ये पिंगोळीमध्ये कुठेतरी खाली आहे, त्यांनी लोकेशन पाठवलंय, कुठून आपल्याला राईट घ्यायचंय. आणि युनिफॉर्म मी घरी विसरलेलो त्या दिवशी, त्या आईने माझ्या म्हणजे आमच्या बाजूला जो राहतो ना राकेश म्हणून आहे, त्याच्याकडे पाठवून दिलाय, तोही घ्यायचा आहे. तर चला तो युनिफॉर्म घेऊया आणि पार्टलोड पण खाली करूया. चला कुडाळमध्ये ना इथे RSN hotel आहे, तिथून आपल्याला राईट घ्यायचं आहे. हा एवढा डेंजर रस्ता आहे ना, इथे फ्लायओव्हर व्हायला पाहिजे होतं, कारण हे चुकीचं आहे. हायवेला ना यांनी असं डायव्हर्जन ठेवलंय, कुठूनही कुठून कुठच्याही गाड्या कुठून येतात आणि तिकडनं येणाऱ्या गाड्या एवढ्या फास्ट येतात. ऑब्व्हियसली हायवे असल्या कारणाने गाड्या ह्या फास्ट येणारच. हे नको ते केलंय सगळं. आणि हे केलंय कोणी माहिती आहे, इथल्या लोकल व्यापाऱ्यांनी केलंय. ब्रिज होणार होता पण तो व्हायला दिला नाहीये, कारण इथे यांचे धंदे चालणार नाही असं काहीतरी त्यांचं मत आहे. पण तसं नसून त्यांना हायवेने जाणाऱ्या गाड्याचा काहीच फायदा नाहीये या लोकांना, इथल्या लोकांना विनाकारण. आणि इथे बऱ्यापैकी ॲक्सिडेंट झाली आहेत गेल्या काही वर्षात. इथे ब्रिज व्हायलाच पाहिजे. जे आणि जेवढे हायवेला मध्ये जेवढे गावं भेटतात, शहरं भेटतात, तिथे हे ब्रिज हे व्हायलाच पाहिजे. प्रॉब्लेम क्रिएट प्रॉब्लेम, एक मोठा प्रॉब्लेम झालाय. आणि <laughs> युनिफॉर्म जो आणणार होता ना तो आलाच नाहीये. त्याचा काय प्रॉब्लेम आहे, त्याच्या बाबांना बरं नाहीये त्यामुळे तो आला नाही. आणि त्याचा भाऊ आलाय, तर त्याने काय केलं माहितीये, त्यांची पण माझ्यासारखीच सेम गाडी आहे, तर त्या गाडीमधला आपला युनिफॉर्म दिलाय. काय पर्याय नाहीये, घालायलाच पाहिजे, कारण गोव्यामध्ये कंपल्सरी आहे. आणि जर नाही घातला तर विनाकारण 1000 रुपयाची फाईन भरावी लागणार. त्यापेक्षा हा थोडा मोठा आहे, <laughs> पॅन्ट बघूया जाते काय, आता ॲडजस्ट करायला पाहिजे. तर ठीक आहे, चला आता आपण तो पार्टलोड खाली करूया. चला.
ओके, झाला मग सगळा मोजून घे. कसं दिसतोय?
कर कर व्हिडिओ करते.
त्या मित्राने माझा युनिफॉर्म विसरला आणि आपला युनिफॉर्म दिला आहे. बघा कसा दिसतोय सांगा या युनिफॉर्ममध्ये. तर वाटेत इथे ओमकारला भेटायला आलेलो. हा बघा, हाच तो ओमकार. एवढे दिवस तुम्ही ज्याचं नाव ऐकताय ना तो हाच. ही त्याची गाडी. हे बघा, एका व्हिडिओत तुम्ही बघितलं असं ना, हाच तो मला भाडं देतोय. आजचा हे पाटलोड यानेच दिलाय मला. तर आता मी गोव्यात खाली करायला जातो. पाटलोड खाली केला, आता डायरेक्ट goa.
चल जा.
याचा नंबर पण देतोय, कधी भाडं वगैरे असलं तर याला डायरेक्ट कॉल करा. <laughs> चल बाय बाय.
ओके चल.
चला जाऊया आता. बरोबर 11:30 वाजले आणि आता मी कुठे झाराप 0 पॉईंटला आहे. आता इथून जवळजवळ 2 तास लागतील तिथे लोकेशनवर पोहोचायला. चला नॉनस्टॉप जायचं आहे, कुठे थांबूया नको, जाऊया डायरेक्ट त्या लोकेशनवर. चला. बघा इथे माल खाली होतोय.
आमचं येता तर चालू.
होय ना, रेग्युलर हा, रेग्युलर असताय.
हांगासर सायडा, थंय सावथान सायडा आनी एक कलांगूट सायडा.
हा हा हा.
चालू आहा सायडीन.
बघा इथे गाडी खाली होते. हे नवीन हॉटेलचं काम सुरू आहे, लेमन ट्री म्हणून हॉटेल आहे. बघा गाडी खाली होते. गाडी खाली झाली ना की लगेच बॅलन्स राहिला आहे तो घेऊया आणि नंतर इथनं निघूया. चला तर मित्रांनो, फायनली माझी गाडी खाली झाली. हे बघा, रिसिविंग घेतली, त्यांनी बॅलन्स पण पाठवला आणि माझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे. ते सगळं शक्य झालं आहे तुमच्यामुळे, त्याबद्दल खूप धन्यवाद तुम्हाला. तुमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं आहे. तर आजपर्यंत जसा सपोर्ट करत आला आहे तसाच मला पुढे सपोर्ट करा, जेणेकरून माझा चॅनल अजूनही ग्रो होऊ दे आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.